नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरपूर प्रोटीन युक्त असा प्रोटीन शेक. तर हा प्रोटीन शेक आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असा हा शेक आहे आणि बनवण्यासाठी पण एकदम सोपा आणि आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यातूनच हा शेक बनवला जातो. चला तर मग बघूयात की हा प्रोटीनयुक्त शेक कसा बनवायचा ते. तर प्रोटीन शेक बनवण्यासाठी मी इथं घेतली खजूर, म्हणजे ओली खजूर घेतली मी इथं. त्याच्यानंतर मी इथं काही काजू घेतले, 7-8 काजू, मनुके घेतलेत. त्याच्यानंतर दूध घेतले, 7-8 बदाम मी 1-2 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ते बदाम आहेत. आणि ही फुटाण्याची पावडर आहे. फुटाण्याची पावडर म्हणजे जे आपण बाजारातून फुटाणे आणतो, चणे, तर त्याचे वरचे जे टल्फर आहे ते काढून टाकायचं आणि त्याची ही पावडर बनवून घ्यायची. तर इथं मी ती फुटाण्याची पावडर बनवून घेतली आहे. त्याच्यानंतर इथं एक केळी घेतली आहे. सर्वात अगोदर आता मी जे बदाम आहेत त्याची साल मी काढून घेतली आहे आणि साल काढलेले बदाम मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेत. त्याच्यानंतर जी खजूर होती त्याच्यातल्या आतल्या बिया काढून मी ती खजूर पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे. त्याच्यानंतर काजू आणि मनुके हे पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे. त्यानंतर आपण जी फुटाण्याची पावडर बनवली होती तर ती 1 ते 1.25 चमचा फुटाण्याची पावडर 1 कप मिल्कशेकसाठी किंवा प्रोटीन शेकसाठी पुरेशी होते. तर इथं मी ती पावडर घालून घेतली आहे. त्याच्यानंतर केळी चांगली सोलून एक केळीच्या बारीक फोडी करून मी मिक्सरच्या भांड्यात घालते आहे. आणि याला आपण तापून थंड केलेलं जे दूध आहे तर ते मी इथं घेतलं आहे. आणि आता या सगळ्यांमध्ये मी दूध मिक्स करते आहे. मिक्सरच्या भांड्यात दूध घालताना नेहमी अगोदर थोडंसं दूध घालायचं, म्हणजे ते बाहेर येणार नाही. आणि आता मी सगळ्या गोष्टी इथं मी मिक्सरला फिरून घेतल्यात. तर आपण बघू शकतो की एकदम छान असा आपला प्रोटीन शेक तयार झालेला आहे. घरच्या गोष्टींमध्ये म्हणजे घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यातूनच आपला हा प्रोटीन शेक तयार होतो. फुटाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, तसंच बदाम काजू यामध्ये पण प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर कमीत कमी 15 दिवस जर हा रोज शेक घेतला तर आपल्याला बऱ्यापैकी आपला जो थकवा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. तर आपला इथं असा हा प्रोटीन शेक बनवून तयार झालेला आहे. तर हा शेक नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.